हाय, कशा आहात सगळे? मस्त ना? सो इथे गावी जायची तयारी चालू होती. शॉर्ट व्हिडिओ तुम्ही ते सगळेच बघितलेले. ही लाईट आम्ही घेतली होती गणपतीसाठी, जी फोकसवाली असते ना ती वाली. सो सेकंड डे म्हणजे ज्या दिवशी आम्ही निघणार होतो त्या दिवशी सकाळपासून फक्त माझं की काय घेऊन यायचे काय नाही हेच चालू होतं. शेवटी मग डिसाईड केलं की बटाट्याची भाजी बनवायची, because बटाट्याची भाजी शक्यतो खराब होत नाही लवकर. बाकी अदर भाज्या गरम नाही केलं तर खराब व्हायची शक्यता जास्त असते. Because आम्हाला कल्याण थ्रू then नंतरला ने जुईनगर, जुईनगरहून मग बस पकडायची होती. सो हा खूप लाँग रूट होता आमच्यासाठी आणि मग ते सगळं आदळ आटप आपट होणार. सो त्यामुळे म्हटलं की चला चपाती आणि भात भा भात भातालासुद्धा फोडणी देऊन घेऊन गेलं की केशवसुद्धा आवडीने खातो. त्यानंतर बेसन वगैरे भाजलं आणि त्यानंतर बेसनाचे लाडू बनवायला मला वेळच भेटला नाही. सो नंतरला मी निघायचे एक अर्धा तास आधी मी बेसनाचे लाडू बनवले असतील. सो इथे माझे ब बोलतात ना बटाटे पण शिजून झाले, सगळं झालं. पटापट कांदा कापला आणि भाजी वगैरे बनवली. केशव काय ऐकत नव्हता, तर त्याला शेवटी जबरदस्तीने झोपवलं आणि मग मी कामं करून घेतले. आणि त्यातल्या त्यात तो लगेच उठतो, त्याला असं पण नाही की त्याची झोप पण बोलतात ना कावळ्याची झोप असले की आहे. सो तो लगेच उठला. मग माझं सगळंच राहिलं. मग हे आलं, हे येईपर्यंत मी वाट बघितलं, म्हणजे माझी काहीच कामं नाही झाली. शेवटी हे आल्यानंतर मग चपात्या वगैरे केले, त्याच्यानंतर मग मी लाडू बांधायला सुरू केले. सो लाडूचा कलर सगळेजण मला खूप जणांनी प्रश्न विचारले की इतके लाडूंचा कलर इतका ब्राउनिश कसा झाला की मला ॲक्च्युली खूप जास्त ब्राऊन भाजलेला आवडतो. खूप जण पिवळं करतात, ते पिवळं मला थोडंसं कच्चं कच्चं वाटतं, असं मी बनवत नाही. ब्राऊन आणि चवीला खूप तोंडात घातलं की असं म्हणजे विरघळतात. त्यानंतर ते गेट आउट जेल म्हणून मी यूट्यूबवरती खूप जणांकडून ऐकलं होतं, म्हणून मी ते आणून लावलं. सो त्याचा उपयोग झाला नाही झाला हेही तुम्हाला सांगते आणि तुम्ही घेतलं पाहिजे का नाही घेतलं पाहिजे तेही तुम्हाला सांगते. त्यानंतर आम्ही मग ट्रेनने गेलो कल्याण थ्रू श्रीनगर. त्याच्यानंतर आलो घरी. सेकंड डे आल्या आल्या मस्तपणे अक्कलकोटला जायची तयारी चालू होती आणि मग आम्ही निघालो अक्कलकोटसाठी. जाता जाता अक्कलकोटला माझ्या आजीकडे गेलो, because रस्त्यातच होतं आजीचं घर, तर म्हटलं की चला जाऊन येऊयात, म्हणून मग आजीकडे गेले. ही माझी मावशी आहे आणि त्यांचा गणपती इतका छोटा त्यांनी बसवला होता देवाऱ्यातच, खूप छान खूप क्यूट दिसत होता.
गाडी.
देख देख, ले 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 ले,
पकड.
ये धूप में.
केशव इतका त्या शेळींसोबत रमला होता ना, त्या शेळीचा आवाज काढत होता, बापरे खूपच असं त्याने मज्जा केली. माझी आजी, माझी मावशी. सो आम्ही तिथे जास्त वेळ नाही, एक अर्धा तासही बसलो नसो. आणि ही माझी मोठी मावशीसुद्धा आहे, ते तिघं पण होते. सो सगळ्यांना बाय केलं आणि आम्ही निघालो Akkalkot च्या दर्शनासाठी. पण त्याआधी गावातच म्हणजे माझ्या आईच्या माझ्या आजोळीच तिथे ना एक मठ आहे, खूप फेमस मठ आहे ॲक्च्युली हे केसरजवळ्यातलं. सो तिथे आम्ही गेलो, तिथे मस्तपणे मठात जाऊन दर्शन घेतलं आणि मग रिटर्न निघालो आम्ही आपल्या स्वामींचं दर्शन घ्यायला. माहीत नाही मला स्वामींचं दर्शन घ्यायला म्हणजे मी मोस्टली गणपती आणि आपलं बालाजी ह्या दोन देवाला स्पेशली मानायचे. Swami Samarth माझ्या दोन ते तीन वेळा स्वप्नामध्ये आले. I don't know how, but माझ्या स्वप्नामध्ये आल्यानंतर मला माहीत नाही एक ओढ लागली की नाही जायला पाहिजे स्वामी समर्थाकडे आणि मग दर्शन घेतलं. खूप भारी. आता मला सांगताना सुद्धा माझ्या डोळ्यात पाणी आणि असं मला बोलतात ना असं खूप इमोशनल फील होतं आहे. माहीत नाही का स्वप्न. सो हे सगळं तर राहू द्याच. त्यानंतर मग आम्ही गेलो की स्वामी जिथे ॲक्च्युअलमध्ये आले होते, म्हणजे त्यां ते बोलतात ना Swami Samarth जिथे पहिल्यांदा आले होते तेच प्लेस आहे आणि त्याला चोळप्पाचं घर आणि चोळप्पा ठिकाण असं म्हटलं जातं. जास्त दूर नाही, दहा मिनटंच लांब आहे त्या स्वामी समर्थाच्या मंदिरापासून. तिथे विहीर, त्यांचे पादुका प्लस त्यांचे ओरिजिनल फोटो सगळ्या गोष्टी तिथे होत्या. सो त्यानंतर घरी आलो. सो मस्त अशी आरती केली आणि मग त्यानंतर मग जेवणासाठी आजीने सर्व काही दिलं होतं, because तिला आम्ही सांगितलं होतं आम्ही येणार होतो. तिने जेवण वगैरे बनवून ठेवलं होतं, सगळं भजी पापड सगळ्या गोष्टी बनवून ठेवल्या होत्या. पण आता तिचं मन कसं दुखवणार म्हणून आम्ही म्हटलं की तू घरी पार्सल दे आम्हाला, आम्ही घरी जाऊन जेवतो. सो आम्ही घरी तेच आणलं आणि त्यानंतर संध्याकाळी आल्यानंतर आम्हाला काहीच काम नव्हतं, स्वयंपाक बनवायचं नव्हतं, because तिने ऑलमोस्ट दिलं होतं खूप सारं. सो तेच खाऊन आमचं पोट ऑलमोस्ट भरलं. इवन दोन ते तीन चपात्या उरल्या होत्या एक्स्ट्रा. सो त्यानंतर सेकंड डे सकाळ सकाळी आरती. इथे एवढी एक चांगली गोष्ट आहे गावामध्ये की सकाळी आरती लवकर होते. आता तुम्हाला गणपतीची मूर्ती खूप मोठी वाटत असेल, पण खूप छान, खूप लहान आणि खूप छान, म्हणजे अशी बोलतात ना नाजूक एक लहानसा गणपती बसलाय किंवा लहान बाळ बसले अशा पद्धतीने आहे. ग-, गावातले गणपती खूप बारके असतात. आणि त्यानंतर इथे पावभाजीची तयारी चालू होती. मला असं होतं की पावभाजी माझ्या हातची सासूबाईंना एकदा आवडली होती, त्या बोलली की बनव तुझ्या हातची खूप छान बनते. माझ्या हातचं प्रत्येकाला आवडतं, म्हणजे मी जेही बनवते ना त्यांचं असतं की नाही तुझ्या हाताला चव आहे. सो म्हटलं की चला बनवूया, because एक असतं ना काही वेगळेपणा, रेग्युलर तेच तेच खाऊन काय फायदा, आम्ही आलो चार दिवस काहीतरी वेगवेगळं बनवलं पाहिजे. सो हे बनवलं होतं. त्यानंतर मी आपलं हे म्हणतात ना मारवाडी लोकांची डिश दाल भाटी, ते सुद्धा बनवली होती. पण त्या दालभाटीचं मी पूर्णपणे फोटोज व्हिडिओज घेतली नाही, म्हणजे अर्धी व्हिडिओ घेतली नाही, अर्धी व्हिडिओ मी घेतलीच नाही. Because इथे मला गावामध्ये असं होतं ना, मला प्रत्येक वेळी व्हिडिओ घेणं शक्य व्हायचं नाही, because बडबड करायचो आम्ही सासू सुना तर इतके बडबड करतो ना, एक एक तास दोन दोन तास आम्ही फोनवरती बोलतो. लोकं म्हणतील की सासू सुना कधी बडबडतात का, तर आमचं असं चालू होतं. आता तुम्ही इथे बघा सगळं माझं रुटीन, आम्ही दोघींचंच चालू आहे म्हणजे. त्यात मग सासरेबुवांनी दूध वगैरे आणलं होतं, मग ते दूध वगैरे घेणं सगळं चालू होतं माझं.
आणि गावात थोडे की ओरिजिनल दूध मिळतं गाईचं, त्याला इतकं मस्तपणे म्हणजे मलाई येते ना. मी आता मुंबईमध्ये आम्ही दूध आणतो पॅकेटचं, त्याला अजिबात मलाई येत नाही. मी स्पेशली फ्रीज माझं होतं की मला तूप बनवायला घरी येईल, पण ते अजिबातच मला तूप बनवता येत नाही because मलाईच येत नाही आहे. सो आता विचार करते की कंट्री डिलाईट वगैरे किंवा अदर कुठले ब्रँड घेऊन बघूयात का. माझी ताईमध्ये चितळेच्या दुधाला येतं, पण मुंबईमध्ये चितळेचं दूध मिळत नाही. सो आता काय करायचं कळत नाही आहे. सो बघू. सो इथे माझी मस्त तयारी चालू होती. मी ऑलमोस्ट पूर्ण व्हिडिओ टाकली, म्हणजे मला काही गोष्टी सांगता पण येईल, बोलता पण येईल असं प्रकारे. आणि Akkalkot ला मी गेले ना, तिथे ते चोळप्पा वगैरे खूप लोकांना माहीत नाही आहे. ज्यांना माहीत नाही ना त्यांनी नक्की जा. तिथून तुम्ही सांगितलं ना चोळप्पा च्या ह्याच्यामध्ये जायचे महा मठमध्ये, तिथे ते घेऊन जातात ते लोकं. एक दहा मिनटं पण नाही आहे जास्त रन. आणि तिथून मग ते सगळं विहीर वगैरे घर वगैरे सगळ्या गोष्टी आणि मंदिरसुद्धा आहे तिथे, त्यांचे पादुका ठेवलेले. सो इथे बघा मस्तपणे. आणि त्याच्यानंतर मग अभिषेक वगैरे केला होता, त्याचा मस्तपणे मी फोटो आणि व्हिडिओ घेतले होते. बघा आम्ही दोघी मस्तपणे मिळून स्वयंपाक बनवत होतो. म्हणजे ते ना घोटत होते ना मी, तर माझ्या हाताने घोटलं जात होतं. मग ते बोलले की थांब मी घोटून देते तुला. मग त्यांनी मला घोटून दिलं. आणि मला इत मला कोथिंबीर इतकी आवडते ना भाजीमध्ये, प्रत्येक भाजीत मला कोथिंबीर घालायला आवडतं. सो मी कोथिंबीर वापरते, पण हे लोकांना अजिबात आवडत नाही. त्यानंतर मग केशवचा रवा मी डायरेक्टली पॅकेट फॉर्ममध्ये आणला होता. म्हणजे प्रत्येक वेळी पॅकेटचं आणते, पण भाजून वगैरे मी ठेवते, पण या टायमाला मला वेळ नाही भेटला. सो मी पॅकेट डायरेक्टली तिथे येऊन मग इथे भाजत बसले. केशव सगळ्यांसोबत मिसळला होता, पण त्याला एक दोन दिवस त्याला लागले मिसळायला. त्याच्यानंतर मग आता भावाचं लग्न आहे म्हणून मग मी घागरा वगैरे सगळं मला चेक करायची होती कसं आहे. माझं ठरलं होतं की भावाच्या लग्नामध्ये अर्धा अर्धा दिवस साडी आणि अर्धा दिवस घागरा घालायचा. आणि हे सुद्धा बोलतात ना त्यांचं लग्नाचं, म्हणजे आमच्या लग्नामध्ये जो घातला होता ना त्यांनी जोधपुरी वगैरे, तेच ते घालणार होते. आणि केशवला पण सेम त्याच प्रकारे जोधपुरी बनवून घ्यायचं होतं. त्याच्यानंतर टॅरेसवरती गेलो. मी गावी जाण्यापासून ते गावातून येईपर्यंतचा सगळा व्हिडिओ ना एका दिवस टाकायचा माझा प्लॅन होता, पण तो खूप मी मोठा व्हिडिओ बनवता, अठरा ते वीस मिनिटाचा. सो मला तितका मोठा बनवायचा होता because तुम्ही सगळेजण इरिटेट होऊ शकता. सो मी साडेआठ मिनिटाचा साडेआठ मिनिटाचा असे दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. सो चला नेक्स्ट व्हिडिओ नंतरला बघा. So bye.